टेम्पोमध्ये आणि जाऊया आपल्या नवीन घरी.
नवीन घरी
तर सर्वांची एंट्री व्हायच्या अगोदर, सामान शिफ्टिंग करायच्या अगोदर आपण महाकाल बाबांचं दर्शन करूया, फोटो घेऊन जाऊया आपण.
बाबांचे फोटो घेऊ.
बडा बडा हा आराम से लेके आओ, हाँ हम लोग आगे जाते.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव.
पार्वती पते हर हर महादेवाय नमः. जे काही आहे बाबांनी आहे. आणि फायनली आता आपण शेगडी लावलेली आहे आणि स्नेहा पूजा करते.
झाला शुभ
हो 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 शोभ. नमस्कार सर्वांना. जसं तुम्ही लास्ट वाल्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार, आपण पॅकिंग केलं आणि व्हिडिओचा एंड केला. ऍक्च्युली एंडच नाही केला, म्हणजे ते विसरलो आम्ही एंड करायचं.
राहूनच गेला.
हा
हा, आम्ही ऍक्च्युली विचार केलेला की तो ब्लॉग आपण कंटिन्यू करणार आज, पण काय झालं की एडिटिंग झालेली यांची आणि मग कसं आम्ही विचार केला आपण आजचा जो दुसरा पार्ट करूया, कारण कसं आहे की तो खूप मोठा झाला असता परत.
हा हा लाईट लावूनच नाही. हा
तर आम्ही जे नवीन सुरुवात, आता नवीन, आता फायनली आम्ही शिफ्ट होतोय ह्या घरातून.
बरोबर, हा हा
या घराला सोडून जायला पण थोडं वाईट वाटतं. कसं आहे माहिती आहे का, जिथे पण आपण राहतोय पुन्हा सुख दुःख सगळ्या गोष्टी घडतात ना.
बरोबर बरोबर
तर एक आठवण आहे कारण इथून आता आम्ही अजून प्रोग्रेस करणार, काहीतरी गोष्टी चांगल्या झाल्या या घरात पण, तर ठीक आहे.
बरोबर. तर बघा, रात्री आम्ही व्हिडिओचा एंड लवकर केला, पण आम्हाला करेक्ट वाजले 2:15 हे सर्व पॅकिंग करता करता. आता तुम्हाला एकदम एक झलक दाखवते. तर हे बघा, हे सर्व एक बॉक्समध्ये, पुन्हा इकडं याच्यामध्ये या ज्या मोठ्या आहेत ना टाक्या, त्याच्यामध्ये पण पॅकिंग केलेलं सामान. इथे आमचे कपडे आहेत, इथे सानूचे टॉईज, हा
पुढे हे सगळे काढलं तर लास्ट एक जाताना झाडू मारलं, सगळं खाली केलेलं आहे, सर्व खाली.
फ्रीज वीज सर्व खाली गेलेलं आहे.
हो,
आणि बघा या साईडला इकडे हे बघा, इथे हे सर्व.
काय करते काय करते, शोधा शोध,
आणि बघा इथे कबट पण, आणि इथे वरती लिचू, लिचू बेबी काय करते तू, असं दोन भाग केलेले आहेत, म्हणजे उचलून न्यायला एकदम परफेक्ट त्यांना होतील ना. सानूचा कॅरम पण इथे ठेवलेला आहे. बाकी सर्व एकदम टकाटक पॅक करून ठेवलेलं आहे बॉक्समध्ये. महाकाल बाबांची फ्रेम पण काढली आहे बघा.
जेवढा पण लागला. बघा किती खाली खाली वाटतंय ना, एकदम विचित्र वाटायला लागलं आता.
हा हा हे बघा, मस्त पॅक करून ठेवलेली आहे.
तर आपण घरी जाऊन काढूया बाबांचा फोटो.
तर चला आता कंटिन्यू राहा आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर आता ना मी जातोय बाहेर, बाहेर म्हणजे युनियन मध्ये जाणार, तिथे टेम्पो फिक्स करणार. टेम्पो फिक्स केल्यावरती तिथे 3 वर्कर घेऊन येतो. वर्कर म्हणजे असं कामगार असतात, हेल्पर जे दरवर्षी असतात त्यांनाच घेऊन येणार आहे.
हेल्पर आपण हेल्प करायला मग
तर आता ना मी Ulwe मध्ये आलोय शिफ्टिंगसाठी टेम्पो बघायला युनियनमध्ये. इथं असेल टेम्पो. टेम्पो भेटेल का?
कुठे जायचं?
आपलं शिफ्टिंग करायचं आहे.
हा, घर का सामान, घर सामान आहे का?
हा हा घरातला सामान आहे आपल्या.
कुठे जायचं?
सेक्टर 8 मधनं सेक्टर जायचं आहे.
कुठला गाडी पाहिजे? पिकअप पाहिजे का छोटा हाती पाहिजे?
याची मोठी नाही का थोडी?
नाही, मोठी नाही आहे.
किती होतील?
खाली उतारलं सगळे सामान?
नाही नाही, खाली नाही उतरवला.
हा, खाली उतरवा, मला फोन करा.
मग येशीव तुम्ही सेक्टर 8ला, डेफोडिल्स बिल्डिंगचं नाव आहे.
हां हां, आठला येतो.
तर इथे आपण 700 रुपयांनी टेम्पो फिक्स केलेला आहे आणि गाडी पण त्यांना त्यांच्याकडनं मी फिक्स करून घेतलेली आहे. म्हणजे ज्याकडून आपला एक ट्रिपमध्ये सर्व सामान जाईल अशी मी गाडी फिक्स केलेली आहे 700 रुपयामध्ये. तर आता ना जे आपले जे नेहमी शिफ्टिंगला जे वर्कर असतात त्यांना घेऊन डायरेक्ट आपण घरी जाऊया. इथं राहतात ते वर्कर, बघू आहेत का. चल हो गए ना रेडी, जाने का है?
आ रहा है आदमी, आ रहा है आदमी।
हाँ आदमी आए क्या?
आदमी एक बाजू वाला है उधर से जो आदमी
अच्छा ये वाला है क्या? ओके ओके, टाइम लगेगा?
बोला रहा हूँ 2 मिनट फोन कर रहा हूँ।
ओके ओके चलो. खाना खा रहे?
खाना खाया नहीं?
क्या बनाया खाने में?
दाल चावल और क्या बनाया?
अरे डायरेक्ट कढ़ाई में तू नींबू डाल रहा है, ऐसा डिश में लेके डायरेक्ट मिक्स कर रहा है.
तो सब लोग साथ में हाँ, मिक्स भाजी है.
कौन सा सब्जी बनाए? कौन सा सब्जी? मिक्स भाजी, ओके. तर आता शिफ्टिंग चालू झालेली आहे.
अच्छा अच्छा.
उठाना पड़ेगा नीचे से. हाँ खींचो अभी अंदर. लिफ्ट का खाली कांच संभाल के. हाँ
बस चला
आपको भी जाना पड़ेगा. हाँ ओके. पटकन होईल स्नेहा बोलते तो. इथे एवढा हे पण नाही, कारण तुम्ही बोलते पॅकिंग करून ठेवलाय बोलते ऑलरेडी, कारण हेच तर फायदा असतं, बरोबर ना?
हा, एक दिवस अगोदर पॅकिंग केली की मग ते आरामात उचलून उचलून पटापट नेतात.
हा
मी काच
बोलते सेट ये तो बोलते बहुत अच्छा किया बोलते, पहिले से ही आपने बोलते सब कुछ करके रख, त्याला माहीत नव्हता.
त्यांना माहिती नव्हता. ही कशी ठेवू? मिरर बाथरूमचा एक लागेल ना सध्या.
हा मग सध्या तू याच्यामध्ये ठेव ना, नाही राहणार.
नाही राहणार.
मग तू एक काम कर, बाहेरच ठेव त्याला सध्या ना. काय आलं सानू? हा चांगलं नाही वाटत?
तिला चांगलं नाही वाटत. ती नेहमी माझी इमोशनल होते आपल्यासारखी.
आपली न्यू घरामध्ये जाणार आहोत. हा? हा?
<laughs> सॅड का होते?
काय आलं? न्यू घरात नाही जायचं तुला?
नवीन एक्साइटेड नाही तू नवीन घरात बघण्यासाठी?
मग जाऊ ना.
आहे ना? किती गेली, जेवढे जेवढे वेळा गेली ती तेवढे तेवढे वेळा खुश झाली आहे की वाव वाव.
हा
पण आज तिला सोडताना बघा, ती ऍक्च्युली आमच्या दोघांवरती गेली. आम्ही जसं इमोशनल आहोत, गोष्टी फील करतो, तर ती पण तशीच करते सेम.
हो हा
आम्ही पण ऍक्च्युली इमोशनल आहोत, पण आम्हाला माहिती की इथून गेल्यानंतर आपला अजून खूप चांगला होणार आहे, प्रोग्रेस होणार आहे.
प्रोग्रेस होणार अजून.
म्हणून एक बोलतो ना, काहीतरी चांगलं पाहिजे तर मागे काहीतरी सोडावं लागते, तर तसंच आहे.
हा सोडावाच लागतो, बरोबर. हो
संसारचा नियम बोलतो ना, परिवर्तन ही संसार का नियम आहे, मग तेच आहे, चेंजेस होत राहणार.
परिवर्तन आहे. चला आता आपण सर्व सामान आहे ना खाली उतरवला ना का टेम्पो आला ना का मग नंतर भरल्यावरती आपण बोलूया ना.
मी झाडू बिडू तरी लावेल ना जाताना.
हा बोल.
मी काय बोलते ऐका ना, तुम्हाला हे पण आताच करूया ना, कधी मग आपण त्या घरातलं क्लिनिंग करतो तर इथे येणार.
अरे हा मग मी कुठे बोलते, पहिले हे तर उचलू ते दे, हे सर्व कुठे ठेवू कुठे पण. तर फायनली सर्व सामान तुम्ही बघू शकताय घरातला खाली उतरवलेला आहे आणि हा टेम्पो आहे, या टेम्पोमध्ये भरायचा आहे.
मी कोल्ड्रिंक घेते ते दिलं.
अरे कोल्ड्रिंक ले लो ना, कोल्ड्रिंक लाया. हाँ पी लो पी लो पहले. कितना पहले क्या बड़ा बड़ा सामान भरोगे ना? आ जाएगा ना ये टेम्पो में, आराम से जाएगा ना?
चल माहिती राख.
आराम से ले लो. हाँ थोड़ा सा.
ऐसा करो करके, ऐसा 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 घुमा के, हाँ ऐसा ले, तब भी ऐसे खड़ा हो जाए, ऐसा ले खड़ा हो जाएगा। हाँ नीचे, हाँ नीचे से उठा।
हा, तर सर्वात पहिला आपला कबाट टाकलेला आहे, तर पटकन मस्तपैकी सेट करूया सामान सर्व टेम्पोमध्ये आणि जाऊया आपल्या नवीन घरी.
नवीन घरी. हो,
इथे तरी पण आपल्याला किती टाइम झाला,
आता आपण किती वाजता घेतलेला आहे?
पण मस्त पटापट केलं नाही आई?
याही पटकन केला, यांचं काही टेन्शन नाही.
हा
लास्ट टाइम यायचे ना ते थोडं, म्हणजे आता प्रत्येकाचा हे स्टॅमिना असतो बरोबर ना, हे थोडेसे यंग आहेत.
हा हा ना, मी सोफा ना याच्यावरनं फ्लिपकार्टवरनं घेतला होता, 12,000 रुपयाचा, भारी ना.
12,000चा लास्ट इथे आलेलो घरात तेव्हा हे घेतलेलं आपण.
हा हा, हे बरोबर सेट करतात पण ना.
बघा, हा आयडिया आहे त्यांना.
हा, फायनली आपली गाडी भरलेली आहे आणि महाकाल बाबांची फ्रेम पण आपण घेतलेली पॅक करून.
बाबाची फ्रेम बघा किती मोठी, जेव्हा हातात घेतो तेव्हा कळते, घरात वाटतच नव्हती एवढी मोठी. बघा बाबा, चला माझ्या बोटाची पण भरपूर मोठी.
हा, सानू कुरकुरे खाते.
आज काय जेवायला पण नाही बनवला.
हो चला जायचं मग, मग नंतर संध्याकाळीच बघू काय जेवायचं, पहिला घरून जाऊन येऊया.
हा चला, आता पहिला शिफ्टिंग इम्पॉर्टंट आहे. हो,
हा बरोबर, चला जाऊया. फायनली आपण लोकेशनवरती आलो आहोत. तर सर्वांची एंट्री व्हायच्या अगोदर, सामान शिफ्टिंग करायच्या अगोदर आपण महाकाल बाबांचं दर्शन करूया, फोटो घेऊन जाऊया आपण, घराचं दर्शन करूया बाबांना आपण.
बाबांची फोटो घेऊया. चला तुळस
बड़ा सामान इधर रख दे।
बडा बडा हा आराम से लेके आओ. हा, तर आता आम्ही लिफ्टमध्ये आहोत.
हो, कारण तिला शेवटी आणणार एकदम, नाही तर ती ना खूप वैतागून जाणार की काय चालू, कारण आम्हाला परत परत येऊन जाऊन करायचं आहे.
लिचूला घरीच ठेवली, तिला नंतर आणत. हा, सर्वात पहिला आम्ही चाललो आहोत, कारण दर्शन जरा बाबांना पहिलं बघू दे.
बाबांना पहिले दाखवायचं, तर बाबांनी हे दिवस दाखवले तर बाबांना सर्वात पहिले आपण घर दाखवायला पाहिजे सगळं सामान आणायच्या अगोदर.
हो बरोबर.
चला पहिले मला पाहिजे.
हो चला.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव नमः.
पार्वती पते हर हर महादेवाय नमः. जे काही आहे बाबांनी दिलंय. किती सुंदर दिसतात बाबा.
बघा, वा,
चल चार साईडला फिरव आता.
चला बाबांना किचन मध्ये घेऊन जाऊया. किती भारी दिसतात ना एकदम.
मस्त
तर आता बाबांना पहिले ठेवूया इथे एक साईडला.
विराजमान करूया.
हो हो, बसूया.
विराजमानच बोलतात ना, राहील का? फायनली बाबांचं आगमन झालेलं आहे आपल्या घरामध्ये आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल, हर हर महादेव, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेवाय नमः.
हर महादेव नमः पार्वती पते हर हर महादेव.
सानू खुश.
सानू तर खुश खुश आहे एकदम.
लाईट लाव. ओके, पूजेचं सामान पण भेटलं, तर पटकन आता दिवा लावूया.
आता त्या दिवशी फडका पण भेटला. आसन
गंगाजल तुझी आहे ना? हा, सगळीकडे शिंपर. हा, तर सर्व आता काही झालेलं आहे मस्त. आता पूजा करूया आपण.
ओम नमः शिवाय.
तर बघा आता फ्रीज पण ते घेऊन आलेत आणि सेट करून गेले. ऍक्च्युली आता खूप काही सेट करायचं आहे. आता जसं कुठे जागा भेटते ते तसं ठेवताय, पण आम्ही तो बरोबर ते बरोबर आयडियानी करतात सर्व ना.
हा हो हा बरोबर, एकदम सेफ आणतात.
आपल्याला कुठेही सांगायची गरज नाही, बरोबर त्यांनी आणून ठेवला, बोलतो ठेवा इथेच.
हा
तर आता किचनचा पण सगळं सामान येणार, बरोबर सेट करायला लागेल. बघूया आता कसा लुक येतोय.
हा बाबांची पण मस्तपैकी पूजा झाली इथे, गणपती बाप्पाची पण मस्त पूजा झालेली आहे. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आमची पूजा वगैरे झाली आणि सर्व सामान आतमध्ये घेतोय. एक काम करो ना, इसको किचन में नहीं नहीं रहने दो, रहने दो, चलेगा, हम लोग बाद में देखेंगे. जी एक्साइटमेंट बघा कर ते कर ना, खेकडे सारखा करत दिसते.
परत कर, जसं करत होती तसं कर. कर, कर, कर. खुश खुशी.
खुश आहे ते आज. तर फायनली सर्व सामान शिफ्ट झालेलं आहे, बाकी बेडरूम मध्ये ठेवलेलं आहे. सानू इथे आहे. किती झाले दादा आपले? 18. तर फायनली आपल्या नवीन घरामध्ये सर्व सामान शिफ्ट झालेलं आहे, आलेला आहे.
शिफ्ट झालं म्हणजे आलेला आहे, अजून पूर्ण प्रकारे सेट करायचं आहे.
हा सॉरी, आलेला. हा
तर मला वाटतं की उद्यापर्यंत हो, आम्ही दोघे इतकं ट्राय करणार बेस्ट की उद्या पण संध्याकाळपर्यंत आपला पूर्ण झाला पाहिजे सेटअप.
हा बरोबर.
आणि आता आपण काय करूया, काहीच खाल्लं नाहीये, चहा घेतलाय फक्त.
हम्म हम्म
तर आता पहिलं काहीतरी खाऊया, त्या रूममध्ये जाऊन पूर्ण झाडू लावून येऊ जे काही घाण झाले, आणि लिचूला घेऊन येऊया घरी.
बरोबर. आणि टोटल आपला शिफ्टिंगला खर्च किती झालाय ते तुम्हाला मी नंतर सांगतो. मग तुम्ही शेवटी सांगतो, शेवटी शेवटी मग तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा ही शिफ्टिंग आमची महागान झाली का स्वस्तान झाली.
शेवटी शेवटी <laughs>
तर चला कंटिन्यू राहा. तर आता आम्ही काय विचार केला का पाणीपुरी खातो, कारण दिवसभर काहीच नाही खाल्लं ना.
दुसरा ऑप्शन जर खायला गेलो Ulwe मध्ये तर नसते चांगलं.
हो चला पाणीपुरी खाऊया.
सँडविच पण नको वाटतं ना,
सेक्टर 19 मध्ये असायचंस ना तू पहिला?
एकदम छान आहे.
हा एकदम टेस्टी लागते, कधी या इथे. आज सानू म्हणाली म्हणून आम्ही पाणीपुरीच खायला.
पाणीपुरी खायला आमचा ते विचार होता सँडविच खाऊया, विचार करायला.
बरं काय खायचं काय खायचं Ulwe मध्ये व्हेज खायचं म्हणजे विचार करायला लागते ना, हॉटेल पण नाही चांगले.
पप्पा मला शूज आणि एक हेअरबँड घ्यायला लागेल याच्यासाठी, डान्ससाठी पाहिजे.
हो चालेल चालेल घेऊ ना. तुला कशी सांगितली? मीडियमच ना? कशी आहे एकदा सांग मला मग.
मी खात नाही सांगणार, मोठं आहे पण.
अच्छा खाऊन झाल्यावरती. ओके चला या सर्वांनी पाणीपुरी खायला. कशी आहे? छान आहे ना? ओके. होती पाणीपुरी खायची पण असते असते स्नेहा मुलं आणि सानू मुलं सवय लागली खायची.
हो खायला लागले.
तर आता आम्ही सेक्टर 8 मध्ये आलो जिथे आपण राहत होतो, कारण साफसफाई करायची बाकी होती आणि मान्य घेऊन जायचंय आणि टीव्ही घेऊन जायचंय आणि घड्याळ ना.
टीव्ही अजून किती काय काय आहे बाथरूम मध्ये, बकेट्स आहेत बघ, कचरा किती असतो ना.
हा. हम्म.
शिफ्टिंगच्या टायमिंगला कचरा कुठून निघतो ते कळत नाही.
हम्म. हे बघा दोन्ही पण मांडण्या काढलेल्या आहेत. हे कसे आपण रिक्षामध्ये घेऊन जाऊ शकतो. हे बघा खाली रूम बघा कसा झालाय, कसा दिसतो बघा आता.
आणि स्नेहा पूर्ण क्लीन करते आता, हे बघा झाडू मारून.
तर फायनली सगळं सामान आलंय, फक्त AC, TV आणि 2-3 वस्तू आहेत जे हे उद्या आणतील, कारण ते इन्स्टॉलेशनसाठी बोलवायला लागेल आपल्याला.
हो, AC आणि TV राहिलेली आहे बस.
हां, अजून आहे ना लाईट्स वगैरे, ट्यूबलाईट, वायफाय, मी बघा 3-4 वस्तू, वायफाय पण आहे.
हा, ट्यूबलाईट्स ते इलेक्ट्रिशियनला बोलू आपण, आपण हे करूया ना.
तर ते गोष्टी उद्या येतील आणि वस्तू येतील, सॉरी गोष्टी नाही आहेत.
हा,
आणि आज पहिला दिवस आमच्या किचनमध्ये, म्हणजे आता आम्ही थोडं थोडं सेटअप करतोय.
हो
सर्वात आधी गॅस लावतोय, पूजा करतोय आणि दूध वगैरे वाफवून घेते मी आणि मग चहा पिऊया बस ना.
हो, ओके. चल मग याची हे कुठे आहे आपला कनेक्शन वगैरे ते दे मग पटकन लावून घेतो मी मग.
आहे ना, मी देते याच्यात पिशवीमध्ये. चालेल.
आणि तुम्हाला खरं सांगू, लिचूला पण आपण जेव्हापासून घरामध्ये आणले या नवीन घरात आपल्या, तिचा आवाजच नाही, तिला पण एवढा पॉझिटिव्ह वाटतं, एकदम शांत बसली ती.
तिचा आवाजच नाही येत, शांत बसली,
नाहीतर तुम्हाला माहिती असेल आता या मागच्या सिरीजमध्ये किती ओरडायची तिकडं असता वेळी, पण इकडं तिला एवढा भारी वाटलंय ना, म्हणजे आवडलं तिला, शांत राहिली.
कंटिन्यू ओरडायची. जशी आली तशी शांत झाली. लिचू लिचू बोलत होती किती ना.
हा, तर तिचा ना तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तिचा रिॲक्शन दाखवणार, पण एवढा तिला पण भारी वाटायला लागली ना. आता लिचू आणि सानू दोघी जण मस्तपैकी बेडरूममध्ये बसल्यात.
सानू आली.
तर आता स्नेहा इथे किचन पहिलं साफ करते.
परत एकदा हात फिरवते.
हा
त्या दिवशी आपण सगळं क्लीन करून गेलो होतो.
हो, कारण आता आपल्याला पूजा करायची आहे ना गॅसची.
गॅस ऑन कर. हो,
गॅसची का शेगडीची?
शेगडी.
हा बघा स्नेहाने किती मस्तपैकी चकाचक करून टाकलं किचन.
तो घर चकाचक करून आलो, आता हा घर चकाचक करतोय ना.
हो.
<laughs> त्याला पण तसं नाही सोडलं आपण, क्लीन करून आलो.
<laughs> हा, चकाचकच करून सोडलेलं आहे मस्त साफसफाई करून.
हो,
आणि फायनली आता आपण शेगडी लावलेली आहे आणि स्नेहा पूजा करते.
छान अशी मी क्लीन करून घेतली आहे.
हो, शुभ कार्य.
स्टार्ट करूया नवीन घरात.
ओके. हो, पहिल्या घरात पहिला आपण गॅस पेटवलेला आहे.
गरम होऊ देऊया दूध.
ओके.
झाला शुभ.
हो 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 हो, शुभ.
<laughs>
<laughs> तर फायनली आपल्या नवीन घरामध्ये जे आपल्याला प्रथा करायला लागतोय ना, ते आपण केलेली आहे, पार पाडलेली आहे.
हो.
तर चला या सर्वांनी चहा पियाला. बघा लिचू आली, बघा तिचं रिॲक्शन बघा.
बेबी बोलते कुठे आहे ती?
लिचू लिचू
स्टेप अप घाबरते. कुठे आहे बाबू? बस.
लिचू लिचू.
टीचू बेबी, टीचू बेबी, ये चल, कुठे आला तू?
बघा तिला सर्वात नवीन वाटते ना, म्हणून ते इकडे तिकडे बघते.
इथे बस, मम्माकडे बस. ओके, आम्ही चहा पितो, तू बस बस. टीचू बेबी,
लिचू लिचू
हॅपी आहे तू?
लिचू.
हॅपी. आता ती चेक करते कुठे.
हा हा,
किती लिचू बोलते बघा. लिचू लिचू.
ए दीदी आहे किचन मध्ये दीदी.
ए ए खुश झाली ती ना.
<laughs> हा दाखव तोंडाला काय लावलं. ऍपल.
ऍपल का?
हा घ्या चहा.
या चहा पियायला.
मस्त पण मागवलेला बघ कसा आहे.
हा थोडीशी लाईटचा पण इश्यू आहे, तर आता तो उद्या आम्ही सॉल्व्ह करणार.
अरे रे रे, उद्या करूया आपण. हा नो तुझा नाहीये. हा घ्या ना मस्का बन, टेस्ट करूया यांचा
हा मस्का.
बन. सानू ये घे तुला पण मस्का बन, टेस्ट करिये पुन्हा मस्का.
मस्त आहे ना, आवडला?
मी एकच मागवलं, म्हणजे काय मला आवडते का नाही.
फायनली आता पूर्ण आपला म्हणजे जुन्या घरातला नवीन घरामध्ये सर्व सामान शिफ्ट झालेलं आहे.
हो
आता जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं का तुम्हाला ना एकदा आम्ही खर्च सांगणार, आता तुम्हाला आम्ही सांगतो खर्च किती झालाय शिफ्टिंगला. तर बघा कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार 280 रुपयाचे आम्ही आणले पुठ्ठे. मग त्यानंतर आता जे लेबर होते ना, वर्कर जे सामान उचलून आणत होते त्यांना हेल्पर, अच्छा हा हेल्पर, तर त्यांना दिले आम्ही 1800 रुपये.
बरोबर, हेल्पर बोलू शकतो आपण ले. हा
आणि
म्हणजे प्रत्येकाने 900 रुपये घेतले, कारण आपल्याला बोलले सामान खूप होतं. आणि खरंच ताई परफेक्ट केलं एकदम.
हां हो बरोबर
आपण पण कशाला कोणाचा एक 200-500 रुपयासाठी रडायचा, ते बोलले राहू दे घेऊ दे म्हणून.
बरोबर. तर 1800 रुपये त्यांना दिले आणि टेम्पोचा रेट झाला टोटल 700 रुपये, म्हणजे टोटल आपले किती 2700-2800 रुपये झाला.
हो बरोबर, हो सगळं.
तर तुम्ही आता आम्हाला कमेंट करून सांगायचं आहे का ही आमची शिफ्टिंग एकदम स्वस्तमध्ये झाली का महागामध्ये झाली, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही बघा आम्ही आल्यावर चहा पण केला का, कारण आम्ही पूर्ण बॉक्सवरती मार्किंग करून आणले, मी लेबलिंग करून आणले की कुठल्या बॉक्समध्ये काय, तर एकदम इझी पडणार आहे आम्हाला.
हा बरोबर, सर्वांवरती असं म्हणजे हे केलेलं आहे.
आता प्रत्येकाच्या याच्यात आहे, फक्त एकच नाही लिहिलं याच्यात, आता माहिती नाही साईडला असेल, हे मसाल्याचा असेल किंवा शूज असणार,
हा साईडला लिहिलं असेल. अच्छा हा याचं मसालेच आहे, मसालेच आहे, मी पॅकिंग मटेरियल सर्व भरलेलं आहे.
पॅकिंगचा आहे. तर हे सर्व जे जे आहे आपण सगळं मार्किंग केली आहे, जेणेकरून आता आपण इझी इझी काढून काढून सगळं सेटअप करूया आपला.
हो आणि आता बघा तुम्हाला कसं मी लिची बघ कशी उडत आली माझ्याजवळ.
आता खुश झाली, आता आता उडायला लागली तर ती घाबरत होती थोडीशी ना.
हा हो किती जास्तीत जास्त 2700-2800 रुपये खर्च झाला.
बरोबर.
तुम्ही पण असं करू शकता. ऑनलाईन मध्ये किती पैसे सांगतात ना, तू चेक केलं तर किती सांगितलेलं?
हो 14,000 रुपये सांगत होते Packers & movers, काय गरज आहे?
14,000 रुपये. <chuckles> 14,000 रुपये कुठे आणि 2700-2800 रुपये कुठे बघा.
हो बरोबर ना, आपण असं नाही की आपण नाही हे करू शकत, पण काय गरज आहे ना, जर आमच्या दोघांमध्ये एवढा होऊ शकतो तर कशाला पाहिजे 14,000 रुपये द्यायला.
हा करू शकतो आपण, पण आता आम्ही ना 2017 मध्ये उलव्यामध्ये राहायला आलो, तेव्हापासून जेव्हा पण आम्हाला रूम चेंज करायचा असेल ना तेव्हा आम्ही असंच करायचो. आता लास्ट इयरला तू हे तर काहीच नाही 2700 रुपये, लास्ट इयरला ना तर आम्ही काहीतरी 1800 रुपये मध्ये पूर्ण शिफ्टिंग केली तेव्हा कमी होतं.
हो स्टार्टिंग पासून. हा तेव्हा अजून कमी झालेलं. आता कसं त्या दोघेच होते आणि मोठा मोठं सामान पण आहे, सोफा बिफा पण वाढला ना.
आता कसं पण आता दिवस पण चेंज झाले ना, 2025-24 कुठे आणि आता 26 मग तर एवढ्यामध्ये आमचा खर्च झालेला आहे.
हा किती कमाई चेंज होते माणसाची, पगार बदलते तर ते का नाही बदलणार. बरोबर
तुम्ही पण अशी तुमच्या घरातली शिफ्टिंग म्हणजे कधी काही तुम्ही घर नवीन घेताय, रेंटवरती जाताय राहायला, तर तुम्ही पण अशी शिफ्टिंग करू शकता तुमच्या एरियामध्ये जाऊन.
इझिली. हो बरोबर.
एकदम इझी असतं. जिथं युनियनचं ऑफिस असतं, जसं मी गेलो आणि टेम्पो ठरवला तसंच सेम.
का का हो.
दुसरं काय नाही, एवढं काही जास्त पैसे नसतात. आणि जरी बोलले ना तर आपण कमी करायचं, आपण बोलायचं जर आपल्याला वाटेल जास्त.
बरोबर.
आता जर तिथे मला डायरेक्टली ते बोलले असते 1000-1500 रुपये, तर मी तेवढे दिलेच नसते. मी तेवढंच बोललो असतो 600-700 रुपये, कारण तेवढंच असते यांचं रेट, दुसरं काही जास्त नसते. कारण उलव्याच्या उलव्यामध्ये करायचं आहे ना आपल्याला.
बरोबर. आणायचं आहे, बरोबर, हो.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसं वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आता उद्या पूर्ण आम्हाला सेटअप करायचं, बघा सगळा पसारा भरलेला आहे.
पुन्हा सेट करायचा, हो. आता पण आज थोडं आम्ही जास्त काही काम करणार नाही, कबड लावून घेतोय.
हा
हळूहळू गोष्टी करणार, कारण एवढं करणार ना मग आपण नंतर मग आपल्याला वाटतं, अरे किती अंग दुखतंय, हे होतंय.
बरोबर.
हळूहळू करणार, एक दोन दिवसात होऊन जाईल सगळं सेट.
आणि आम्ही आता या पूर्ण सिरीजमध्ये बघतोय, तुम्ही आम्हाला खूप साऱ्या कमेंट करताय, म्हणजे खूप जरा आशीर्वाद देताय, प्रेम करताय, सपोर्ट करताय.
खूप कमेंट्स करताय, हो.
खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा.
हो.
तुमचा सर्वांचा असाच प्रेम, सपोर्ट आणि आशीर्वाद राहू द्या आमच्या पाठीशी. तुमच्या जेव्हा ब्लेसिंग आमच्या पाठीशी असणार ना तेव्हाच आम्ही पुढे जाणार, हे आम्हाला चांगलंच माहिती आहे.
बरोबर, हो.
तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.